पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या कल्पनेत आणि यांच्या प्रेरणेनं आज या ठिकाणी अखंड महाराष्ट्रातलं एक आदर्श मैदान संपन्न झालं आणि या मैदानामध्ये जवळपास साडेपाचशे प्लस बैलगाडी स्पर्धकांनी सहभाग नोंदवला. त्यामध्ये या ठिकाणी बहात्तर गट झाले. बहात्तर गटामध्ये नऊ सेमी झाले. त्यामध्ये नऊ गाड्या क्वार्टर फायनलला पात्र झाल्या आणि नऊ गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. ज्या गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या त्यामध्ये फायनलचा निकाल निकाल आणि निकाल. आजच्या मैदानामध्ये कटफळ केसरी फायनलच्या मैदानातील गट क्रमांक फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित केला जातोय. झालंय का? तास क्रमांक नऊ वरून पाहिली गाडी भैरवनाथ प्रसन्न आयुष दादा उमेश सेठ हरपळे फुरसुंगी या गाडीचा नववा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली आर के गौंड साहेब गुणावरे साहेब गुणावरे यांचा लखनपाल आणि त्या नितीन सोनावणे बेलवाडीकरांचा भोलापाला त्या आजच्या कटफळ केसरी मैदानातील फायनलचे नवव्या क्रमांकाचे मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी आयोजित कटफळ केसरी सन दोन हजार पंचवीस आणि या मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी दारातली आई प्रसन्न संग्राम ग्रुप शिरवडे या गाडीचा आठवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी तनिष्का सागराजी घाडगे मुरुम सरपंच संजय कुमार नामदेवराव शिंगटे मुरुम मुरुमकरांचा कबाली फोर बाय फोर पाला त्या जोडीला निलेश जगदाळे आकाश जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडे यांचा संग्राम पाला ते आजच्या कटफळ केसरी मैदानातील आठव्या क्रमांकाचे मानकरी.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आज या ठिकाणी बारामतीकरांचं आणि कटफळकरांचं संपन्न झालं. त्या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सहा वरून पाहिली गाडी राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे यांच्या नावावरती नशीब आजमावलं. ज्योतिबाऊ सर आर के गौंड साहेब गाडी खेळ या गाडीचा सातवा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली राजनंदिनी नंदुभाऊ सागडे गराडे यांच्या नावावरती नशीब आजवलं. आर के गौंड साहेब गुणावरीकरांचा लखन आणि नितीन सोनावणे बेलवाडीकरांचा भोला हे सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले आणि नवव्या क्रमांकासाठी गाडी पाहिली होती आयुषदादा उमेश ढरपळे फुरसुंगीकरांचा यक्का आणि त्या जोडीला विजय बापू तोळेकर विंग जाधववाडी जाधव साहेब जाधवडीकरांचा देवा ते आजच्या मैदानातील नवव्या क्रमांकाचे मानकरी ठरले होते. लिहिताना मिस्टेक झाली होती.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी आई गावदेवी प्रसन्न कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण या गाडीचा सहावा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याण यांचा बेदनाथ बे बिंजोरचा बेताज बादशाह मथुरे एक हजार एक पाल आणि त्याच्या जोडीला अक्षय शिवाजी मोरे गोडोली सातारा रोहन भैया बर्गे राजेश शेठ पाटील वाटेगाव यांचा राजधानी एक्सप्रेस बलमा ते आजच्या मैदानातील कटफळ केसरी मैदानाचे सहाव्या क्रमांकाचे मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी यांच्या प्रेरणेने आणि कल्पनेने संपन्न झालेलं कटफळ केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिली गाडी मसोबा प्रसन्न सुरेश आठवले या गाडीचा पंचम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली, घरचा साज पाहिला, कारण बैलगाडी मालक आपल्याला पुकारलं होतं, नावं आणून द्या, तुम्ही दिली नाहीत, त्यामुळे या ठिकाणी मसोबा प्रसन्न सुरेश आठवळे यांचा घरचा साज आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाची मानकरी सुरेश आठवळे यांचा. आजच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी देवा शंभू रावल्या ग्रुप सत्तर बहात्तर माहीर खोमने कटफळ या गाडीचा चतुर्थ क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली माहेर कोमने कटफळ यांच्या नावावरती नशीब आजमावलं. वीरेन दिवस घनश्यामदादा जगदाळे वडखळ, सागर शेठ भांडे भोंगवली यांचा राहुल्या पाला आणि त्यातून निलेश भोसले निरावागज आणि शंभू डॉलर फॅन्स क्लब डोंजे छत्रपती संभाजीनगरकरांची बुलट पाली बुलट आणि राहुल्या आजच्या कटफळ केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाची मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी कटफळ केसरी दोन हजार पंचवीस पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालं. त्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक आठ वरून धावलेली गाडी सोनेश्वर प्रसन्न मदनेश साहेब सोनगाव ओमकार खेडेकर बुलढाणा या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली मदने साहेब सोनगाव बारामती ओमकार खेडेकर बुलढाणा यांची फायर पाहिली आणि त्या जोडीला झोपाई बैलगाडी संघटना खालुंब्रे आरवी धर्मेंद्र पवार राहुल शेठ भालेकर यांचा ब्लॅक टायगर टिंग्या पाला टिंग्या आणि फायर आजच्या कटफळ केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाची मानकरी.
कटफळ केसरी भव्य आणि दिव्य मैदान यामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये सुंदर अशी लढत झाली प्रथम आणि द्वितीयसाठी. या मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी हर तास क्रमांक सात वरून आलेली गाडी हर हर महादेव प्रसन्न श्री साई सागर नाना खोडे तांदूळवाडी बारामती या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली साई सागरनाना खोडे तांदुळवाडी बारामतीकरांचा चालू सीझनचा गुलालाचा बादशाह पक्षापाला आणि त्या जोडीला अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप कारुणकरांचा चिक्या पाला चिक्या आणि पक्ष आजच्या भव्य आणि दिव्य अशा कटफळ केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
डॉक्टर संजय मोकाशी यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केलेलं पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान कटफळ केसरी, ज्या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे रोख रुपये एक लाख एक्कावन्न हजार आणि कटफळ केसरी किताब, आणि या किताबाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी आहेत तास क्रमांक पाच वरून धावली गाडी मस्कोबा प्रसन्न सोम जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली सिद्धिनायक ग्रुप जगदीश बापू शिंदे उरुळी देवाची ओमकार मिसाळ यांचा काळीज पिस्टन बावीस अकरा आणि त्या जोडीला पाहिला प्रियांक आनंद तारीकर स्मित साई वैभव पाटील सर्वेश पाटील मानगर पारगाव आणि विजय कबुले शिरव यांचं वादळ पाळ वादळ आणि पिस्टन आजच्या भव्य आणि दिव्य अशा कटफळ केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी. विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं चाहत्यांचं मनापासून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असा आभार आहे आणि धन्यवाद आहे.